भारतीय जैन संघटना जिल्हा महिला विभाग सोलापूर यांच्यातर्फे आदरणीय शांतीलाल मुथा यांच्या जन्मदिनानिमित्त 15 ऑगस्ट रोजी लोकमंगल माध्यमिक प्रशाला सोलापूरमधील विद्यार्थ्यांना वह्या, पेन्सिल व खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात नवकार महामंत्राने करण्यात आली. महाराष्ट्र राज्य सचिव संतोष बंब यांनी भारतीय जैन संघटनेच्या कार्याबद्दल माहिती दिली. तसेच अहिंसा गोशाळेत गायींना चारा देण्यात आला. कत्तलखान्यात जाणाऱ्या 5 गायी सोडवण्यात आल्या. या कार्यक्रमात राज्य सचिवा संतोष भाभी बंब, विभागीय अध्यक्ष माया पाटील, जिल्हाध्यक्ष प्रवीणा सोलंकी, शहराध्यक्षा कल्पना भन्साळी, स्मार्ट सिटी अध्यक्षा निशा गांधी, निर्मला मेहता, वैशाली शहा, तुलसी भीमनपल्ली उपस्थित होते. राज्याध्यक्ष केतनभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका साठे मॅडम यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.